कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय सामंत साहेब, आदरणीय गोरेताई, आदरणीय आमचे आमदार जुन्नरचे बाप्पू असतील, सोनवणे साहेब, आमचे सगळे सहकारी, कोंडे बिंडे सगळे, आता सगळे आम्ही आदरणीय जे महाराष्ट्राचे कामगार नेते म्हणून त्यांनी काम केले, खासदार होते. आणि तसं तर आम्ही 10 वर्ष मी शिवसेनेचा नगरसेवक होतो, विभाग प्रमुख होतो आणि तसं हे सगळा परिवार म्हणूनच काम पूर्वीपासून केलेलं आहे. आणि आज परिवारामध्ये परत काम करण्याची संधी मिळाली. आपण बघितलं असेल तर महाराष्ट्रामध्ये माननीय एकनाथजी शिंदे यांनी जे उपक्रम राबवले आणि सर्वसामान्य तळागाळातल्या नागरिकांना, मतदारांना आणि या महाराष्ट्रातल्या शेतकरी असेल, बेरोजगार असेल, तरुण असेल आणि सर्वांना मिळून त्यांनी जो न्याय द्यायचं काम केलंय आपण सर्वांनी जवळ बघितलंय. आणि त्यामुळेच एक परत आपले जुने सहकारी, आपले वरिष्ठ, आपले नेते त्यांच्याबरोबर येण्याचे प्रयत्न सामंत साहेबांनी इथपर्यंत प्रवास माझा आणलेला आहे. म्हणून पहिल्यांदा साहेब त्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो. एक परिवार असतो, ते गेली 2-3 महिने पूर्वीपासूनच काम करतोय, पण एक कुटुंबातला परत कुटुंबात आणण्यासाठी किती प्रयत्न सामंत साहेब करतात हे माझ्या लक्षात आलं. म्हणजे महाराष्ट्रात घराघरात भांडणं आहे तर तुम्हालाच घेऊन गेलं पाहिजे, ती जुळवाजुळवी चांगली जमते. आणि तुम्ही अत्यंत मी मनापासून आभारी, माझा परिवार आहे, माझा मित्र परिवार आहे आणि पुण्यातील आम्ही सर्व नागरिक तुमचे मनापासून आभार यासाठी मानणार आहे की आम्ही आज शिंदे साहेबांबरोबर काम करतोय आणि या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना जसं शिंदे साहेब कॉमन मॅन आहे की सर्वसामान्य माणूसही त्यांना जाऊन भेटतो, त्यांच्यात पावला पाऊल टाकण्याचा आम्ही प्रयत्न करत आज शिंदे साहेबांच्या लाडकी बहीण योजना असेल, मेडिकल असेल आणि शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, यांनी सातत्यानं सोडवताना आपण बघितलंय. आणि हे बघितल्यानंतर शेवटी त्यांच्या एक आदर्श बघून आपल्याला काम करण्याची आज त्यांनी आम्हाला आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिला. आज एक मोठे भाऊ म्हणून, एक परिवार म्हणून त्यांनी आम्हाला सामावून घेतलं. असंच प्रेम त्यांनी आमच्याबरोबर आमच्या पुणेकरांना करावं अशी मी मनापासून विनंती करतो. आणि ह्याच्या पुढं आपण जो आदेश देईल ते आपण सन्मानाने कधी शिवसेनेचं नाव कमी होता कामा नये अशा पद्धतीने आम्ही सर्वजण काम करू, जेणेकरून शिवसेनेचं नाव उंचवण्याचं काम एक सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये एक चांगलं काम करण्याची संधी तुम्ही आम्हाला दिलीत, मी मनापासून आभारी आहे. सर्वच या व्यासपीठावर असलेले सर्वच मान्यवर आहेत, म्हणजे सगळेच काम करणाऱ्या महाराष्ट्रात सगळ्यांचे चेहरे आपण बघितलेत आणि सगळ्यांनीच शिंदे साहेबांबरोबर काम केले. आम्ही तेवढ्या ताकदीने येणाऱ्या काळामध्ये जे जे सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी जे जे काम असेल ते करेल. अनेक मला पत्रकार म्हणले की तुम्ही आक्रमक चेहरा हे ते, म्हणजे शिंदे साहेब आक्रमक आहेत, जिथं चुकीचं असेल तिथं सत्ता बित्ता ते बाजूला ठेवतील आणि कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे राहतील. जिथं चूक आहे तिथं चूक म्हणण्याचं काम त्यांच्या आम्ही कानावर घातलं, साहेब चुकतंय आम्हाला बोलावं लागेल, तर साहेब कधी त्यांचं शिवसेनेतला मूळ आणि शिवसैनिक कुठं अन्यायाविरुद्ध उभा राहतो हे आम्हाला माहिती आहे, बघितलंय. आजच आपण बघितलं असेल ठाण्यामध्ये एका कार्यकर्त्याने एकाचं घर आपले दुकान ताब्यात घेतलं आणि संध्याकाळपर्यंत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या माणसाला घर बी मिळालं, त्या कार्यकर्त्याला पक्षातून हकलपट्टी केली. म्हणजे एवढं मोठं न्यायाचं काम या ठिकाणी ते करतात. म्हणून मी त्यांना मनापासून आम्हाला तुम्ही आमच्या सामावून घेतलं, आम्हाला असंच प्रेम ठेवा. आणि शिंदे साहेबांकडे येताना बरेच अडथळे बाकीच्या पक्षाचे झाले, पण एकदा आम्ही मनापासून शिवसेनेत तुमच्यापर्यंत पोहोचलो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
आपले पुणेकर Ravindra Dhangekar, Congress चं मी म्हणणार नाही कारण ते मूळ शिवसेनेचे होते आणि त्यांनी आज धनुष्यबाण उचललाय, भगवा हातात धरलाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या सोबत आलेले सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांचं देखील मनापासून मी स्वागत करतो. खरं म्हणजे Ravindra Dhangekar हे पुण्यामध्ये एक लोकप्रिय लोकनेता म्हणून त्यांची ओळख आहे आणि ते कामाने त्यांची ओळख निर्माण केली त्यांनी. मी पोटनिवडणुकीमध्ये तिकडे होतो, पण सगळी फौज लागली तरी सुद्धा धंगेकरनी आणि खऱ्या अर्थाने तेव्हा ऐकलं मी, म्हणजे कार्यकर्त्यांच्या रूपाने कसं काम करायचं. मी देखील एक कार्यकर्ता ते मुख्यमंत्री झालो आणि Ravindra Dhangekar हे देखील त्या भागामध्ये नगरसेवक मला वाटतं 25 वर्ष होते, त्यातले शिवसेनेचे 10 वर्ष नगरसेवक होते. शिवसेनेचं महापालिका त्यांनी नेतृत्व केलं आणि सर्वसामान्य माणसाला मदत कशी करायची, अगदी बाईकवर बसून कोणाला प्लंबर पाहिजे, कोणाला गॅस रिपेअरवाला पाहिजे, कोणाला पाण्याचं कनेक्शन पाहिजे, म्हणजे मध्ये आवाज काय करतो रे? आणि असा कार्यकर्ता तिथं काम करताना सगळी तुमची माहिती आम्हाला मिळाली. त्यावेळेस तो आपल्याला माहित आहे की ती पोटनिवडणूक गाजली, पण एवढं सगळं करून पण रवींद्र धंगेकरने बाजी मारली आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने लोकसेवक काय असतो हे दाखवलं.